अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 9 मध्ये महालक्ष्मी महिला मंडळाच्या वतीनं महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महिला आता पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सर्वच क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवत आहे, तर आपल्या कुटुंबाची जबाबदारीही यशस्वीरित्या पार पाडत असतात. सध्याच्या या धकाधकीच्या जीवनात महिलांनी एकत्रित येऊन आपल्या विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी त्यांना हक्काचं व्यासपीठ असावं, तसेच त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यासाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचा उपक्रम कौतुकास्पद आहे आणि या माध्यमातून आपली संस्कृती परंपराही जोपासली जाते. महालक्ष्मी महिला मंडळाच्या वतीनं महिलांसाठी विविध स्पर्धेचं आयोजन केलं होतं. होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांनी पारंपरिक खेळाचा आनंद घेतला, असं प्रतिपादन राष्ट्रवादी महिला congress पक्षाच्या शहर जिल्हा अध्यक्षा रेश्मा आठरे यांनी केलंय. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 9 मध्ये बालिकाश्रम रोड जाधव मळा येथे महालक्ष्मी महिला मंडळाच्या वतीनं महिलांसाठी आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी रेश्मा आठरे, विजया शिंदे, मनीषा शिंदे, कविता शिंदे, हिरा जाधव, चित्रा जाधव, सुनंदा कांबळे, सारिका खताडे, शीतल गाडे, मयुरी गोरे, शारदा जगदाळे, प्रीती लोखंडे, किरण कटारिया, सुनीता पाचरणे, रुबीना सय्यद, निकिता सुपेकर, अश्विनी डुबे पाटील, अलिशा गजे, रेणुका मिसाळ, सुनंदा शिरवाळे, सुनीता गंधे, गायत्री म्हस्के, सुनीता पाचरणे, राणी म्हस्के यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी बोलताना ॲडव्होकेट युवराज शिंदे म्हणाले, सण उत्सवाच्या माध्यमातून आपली संस्कृती परंपरा जोपासली जाते. हा वारसा असाच पुढे चालू राहण्यासाठी धार्मिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन होणं गरजेचं आहे आणि यासाठी महालक्ष्मी महिला मंडळाच्या वतीनं होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन केलंय. महिलांचा सन्मान करणं ही आपली संस्कृती आहे, असं ते म्हणाले. बालिकाश्रम रोड परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहत होम मिनिस्टर कार्यक्रमाचा आनंद घेतला. या होम मिनिस्टर कार्यक्रमात प्रथम पारितोषिक गायत्री म्हस्के, द्वितीय पारितोषिक संगीता पाचारणे, तृतीय पारितोषिक राणी भोसले यांना देण्यात आलं.
नमस्कार, मी सीमा युवराज शिंदे. आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम केलेला आहे.
लहान मुलांना विनंती आहे.
आपल्याला माहिती की महिलांना घरच्या कामातून वेळ नसतो, तर आपण खास महिलांसाठी आज होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्या ठिकाणी महिलांनी भरपूर मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवून या कार्यक्रमात सहभाग घेतला आहे. तरी त्याबद्दल मी सगळ्या महिलांचे आभार आणि बघतो की
अजून तीन हवे आपल्याला.
ॲडव्होकेट युवराज शिंदे. होम मिनिस्टरचा कार्यक्रम आम्ही बालिकाश्रम रोड वर ठेवण्यात आलेला आहे. त्यासाठी परिसरातील जाधव मळा, लेरकर मळा आणि बऱ्याचशा महिलांनी सहभाग घेतलेला आहे. या होम मिनिस्टरमध्ये आम्ही प्रथम पारितोषिक वॉशिंग मशीन तसेच रिफ्रिजरेटर आणि LED TV ठेवलेले आहेत. 3 पारितोषिक ठेवलेले आहेत आणि प्रत्येक याला आपण पैठणी 11 पैठणी आपण लकी ड्रॉद्वारे काढण्यात येणार आहे. तसेच लहान मुलांनाही आपण बक्षिसं देणार आहोत. या भागात होम मिनिस्टर घ्यायचं कारण असं की प्रत्येक महिलेला एक चांगलं व्यासपीठ निर्माण करणे, त्यांच्या कलागुणांना वाव देणे हे माझा उद्देश आहे आणि चांगला प्रतिसाद या बालिकाश्रम रोडला आम्हाला लाभलेला आहे. त्याबद्दल मी सर्व परिसराचे मी धन्यवाद मानतो. आभारी आहे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.